आता हे तेल मी इथं टाकतो जमिनीवर, म्हणजे ती सोनी इथे येऊन पडून जाईल. सोनी, मला एक ग्लास पाणी आण.
ताई, मी दादांना ना पाणी घेऊन येते.
अगं अगं, काय झालं?
काय झालं? सोनी? अगं, लागलं नाही? नाही नाही.
तू पण बघितलं का ते?
हो, सोनीच्या पायावर जन्मखून ना?
हो, ती जन्मखून बघून मला आश्चर्यच वाटतंय.
सोनी, तू इथेच बस, आराम कर.
वय.
मी आलेच मलम घेऊन.
किती काळजी करतात माझी.
तिची पायाची जन्मखूण बघून मी थक्कच झाले.
मला पण शॉकच बसला. म्हणजे मी त्याला जेव्हा बघितलं ना तेव्हा
हे कसले जन्मखून बद्दल बोलतायत? जन्मखून ती पण सोनीच्या पायावरती. पहिले मला यांचं बोलणं पूर्ण ऐकावंच लागेल, तेव्हाच मला कळेल.
अशी सेम जन्मखूण होती अबोलीच्या पायावर. मला पण आठवतंय आतापर्यंत.
मग ही अबोली तर नाही?
नाही नाही, अबोली अशी भिकारडी नव्हती.
निखिल, अबोली घरातून गेल्यावरती, हरवल्यावरती आपल्याला कसं माहीत असेल ती कशी राहत असेल? अशी सेम टू सेम आपल्या बहिणीच्या म्हणजे अबोलीच्या पायावर नक्की मला 100% खात्री, ही अबोलीच असेल.
मोरपंख
मी हे वाक्य बोलल्यानंतर हा मोरपंख कस काय पडला?
म्हणजे?
म्हणजे हे वाक्य खरं आहे, सोनीच अबोली आहे.
हो हो, म्हणजे सोनीचा बोली.
सोनी आमची सख्खी बहीण.
वैदही,
दादा, दादा, दीदी.
तू आमचं बोलणं ऐकलंस का?
हो, मी तुमचं बोलणं ऐकलं की सोनीच आपली बहीण आहे. आपल्याला माझ्यापेक्षा मोठी बहीण होती हे तुम्ही मला कधी का सांगितलं नाही? तिचं काय कधी मला माहितीच नाही. तुम्ही तिचं नाव पण माझ्यासमोर कधी काढलेलं नाहीये.
अगं वैदही, तेव्हा तू लहान होतीस आणि आमच्या दोघांच्या चुकीमुळे ती हरवून गेली होती. आणि तेव्हा आई बाबाही
ती हरवल्यानंतर आम्ही तिला खूप शोधलं. आमच्या चुकीमुळे तिला शोधलं, पण ती कधी सापडलीच नाही. आणि सांगणार होतो, म्हणून आम्ही तुला कधी काही सांगितलं नाही.
हो ना, आम्हाला हे माहिती होतं. आणि तिची पायाची जन्मखूण बघून मला कळालं की सोनीच अबोली आहे.
म्हणजे आपल्याला आपली बहीण भेटली इतक्या वर्षांपासून हरवलेली.
आणि तीही तुझ्यामुळे सोनी आपल्या घरात परत आली.
मग आपण हे सत्य सोनूला सांगायलाच पाहिजे. मी लगेच जाऊन सांगते सोनीला की ती आपली बहीण आहे.
नाही,
काय झालं दीदी?
मी सांगते तिला हे सत्य.
म्हणजे आता चला पुढेच जातो मी.
सोनी, तू माझी मोठी बहीण आहेस. तू आमची सख्खी बहीण आहेस.
काय?
हो सोनी, तूच आमची खरी बहीण आहेस, अबोली.
काय? खरंच?
हो, तूच आमची बहीण अबोली आहेस. तू आमच्याकडून हरवून गेली होती चुकीने. आता तू भेटली आहेस ना, मला खूप आनंद झाला.
खरंच? म्हणजेच हे सगळं देवानेच घडून आणलं. या शहरात मी आले आणि मला माझा परिवार भेटला. मी देवाला प्रार्थनाच करत होते की मला एक चांगला परिवार भेटू दे आणि तो भेटला.
पण तुमच्या चुकीमुळे ती कशी काय हरवली?
याच्यामुळेच आम्ही गावी जात होतो तेव्हा नेमके बस स्टँडवरती माझी कोणतरी पर्स चोरून नेली. अबोली निखिल बरोबर होती. माझी पर्स गेली म्हणून मी त्या नादात त्या चोराच्या मागे मागे गेले आणि मला वेळ झाला आणि त्यात हा हॉटेलमध्ये जाऊन खात बसला होता आणि त्या नादात अबोली कुठे गेली काहीच लक्ष नव्हतं याचं.
मला तेव्हा भूक लागली म्हणून मी हॉटेलमध्ये गेलो होतो, पण अबोलीला काय गरज होती ना सोडून दुसरीकडे जायची, त्या पण ती सापडलीच नाही. सारखं सारखं शोधून मला कंटाळा आला, मी का घरी तिला शोधू, म्हणून मी तिला शोधलंच नाही.
तुझा हा स्वभाव दरवेळेस नडतो, आता तरी सुधार.
अगं जाऊ दे ग दीदी, आता तर मला माझा तर परिवार भेटलेला आहे, मी खूप खुश आहे.
हो, मलाही खूप आनंद झालाय. चला.
आलीच ती घरी. तेव्हा चुकून नाही तर मुद्दामच मी हिला हरवून टाकलं होतं. लहानपणापासून हिला सांभाळायचा मला कंटाळा आला होता आणि मला तो एकच चान्स भेटला होता जेव्हा मी हिला हरवू शकलो. पण आता ही परत या घरात आली. मी परत हिला या घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करेन.